सगळ्याच पोरांना असं वरनं ढकलून द्यायला पाहिजे बघा. तर झालं असं मंडळी, पाच तारखेला होती गुरुनानक जयंती, त्यामुळे होती शाळेंना सुट्ट्या. ही पोरं डोक्यावरती बसल्याशिवाय काय राहणार नाही. त्याच्यामुळं हे आमचं वराड निघालं लंडनला. लंडनला नाही हो, फ्लाईंग पांडाला निघालो आम्ही. आणि पैसे तर काय कुणाकडे नव्हते, म्हणलं एक एक दात पाडून ह्या पोरांचं तिथं गहाण ठेवायचं आणि मग जायचं. तरी बाराशे सत्याहत्तर रुपये पर हेड आम्हाला भेटलं बघा हे पाच ॲक्टिव्हिटीज. त्याच्यामध्ये ह्या पोरींनी नुसतं नको नको केलं. ह्या चौकोनी जे बॉक्स दिसतात का नाही, त्याच्यात नुसत्या उड्या मारू मारू त्यांनी बेजार करून टाकलं बघा. सुट्ट्यांच्या दिवशी का नाही असे वैताग द्यायला लागले ना की असं न्यायचं वरनं आणि असं कड्यावरनं ढकलून द्यायचं सगळ्यांना, म्हणजे बदा बदा खाली पडते ती. आणि मग थोडा वेळ का होईना हँग होत्यात, आणि मग हँग होऊन झालं की मग त्यांचा आवाज निघत नाही निदान अर्धा तास तरी. असं काय इकडं दमवलं पोरांना की मग त्यांचं थकता सोय नाही बघा. इतकं दोन तीन तास त्यांचं असं गेलं की रात्री आता म्हणलं ह्या पडल्या पडल्या सगळे असे झोपून जाणार की डरा डरा घोरायलाच लागणार. पण झालं उलटंच, घरी आल्यावर ह्यांनी आम्हालाच आयांना कामाला लावलं. पाय दुखत्यात पाय दाबा, हात दुखत्यात हात दाबा. ही कसलं पैसे खर्च करा, खायला प्यायला घाला, ह्यांचा त्रास काढांवर ह्यांचे पाय पण दाबून द्या. असली कसली पोरं हल्ली जन्माला यायला लागल्यात काय माहिती. आई बाप आता म्हातारं झालं, आमचा हातपाय ह्यांनी दाबायचं तर आम्हीच ह्यांचा हातपाय दाबायला लागलोय. हे बघा, सगळ्यांकडे एक एक पोरं होती, माझ्याकडे दोन पोरी आहेत ती, त्याच्यामुळं मला बाराशे सत्याहत्तर बाराशे सत्याहत्तर रुपये खर्च आला बघा. आणि हे घरापासून जवळ असल्यामुळं लय वेळची वाट बघितली ओला आणि उबेरची, कुणी पण येईना आम्हाला न्यायला. मला असं वाटतंय त्यांनी आमची तोंड बघितली होती का काय काय नाही. त्याच्यामुळं तीन गाड्या काढल्या आणि एकेका गाडीवरती चार चार पाच पाच जण कोंबून आम्ही इथं फायनली गेलो. असं काय गाण्यावरती नाचलोय की वासच काय सांगता सोयच नाही. त्याच्यानंतर हे ट्रॅम्पोलिन खेळून झालं का एक तास, मग त्यानंतर ह्या गाड्यांमध्ये बसलो बघा. नुसतंच दाबायचं, ते दाबलं खाली का नुसती गाडी बुंगाट पळते, एकमेकाला धडकू धडकू बुंगाट पळती. मी तर म्हणलं बाया खाली पडायची आणि माझा भुगा व्हायचा. ही बाहेर एक बंद पडलेली गाडी होती, त्याच्यात ही बारकी पुरगी बसली आणि त्याच्यानंतर येऊन आम्हाला ढकललं ह्या मिरर मेजमध्ये. कुठून कुठून जायचं आणि कुठून निघायचं काय सुद्धा कळना बघा. ही पोरं नुसती चावचाव करायला लागली, धरून प प्रत्येकाला एक एकदा बाहेर काढलं. त्यानंतर दुसरी पोरं गेली, ती भूताचं काहीतरी शो होता बघा नाईन्टी, तिकडं बघायला गेली. ही बाया बसली त्या हेलिकॉप्टरमध्ये. आम्ही काय त्याचं तिकीट नव्हतं काढलं तरी बी बसावलं तिला फोटोसाठी. आणि ह्या पोरींनी नंतर इथं कँडी शॉपवरनं ही असली काय लिपस्टिकसारखी कँडी घेतली आणि कसं तोंडाला लावून बसल्या ती बघा. ही जी माकडं इथं वर लावली होती का नाही, मला ती इतकी आवडली, असं वाटत होतं एक एक माकड त्याच्यातनं काढून घ्यावं. पण काय आता तिथं म्हणते चोर आले म्हणून काय त्याला हात लावला नाही मी. त्याच्यानंतर हे व्हर्च्युअल क्रिकेट होतं, ती खेळलं सगळ्या पोरांनी. आणि मग इतकी भूक लागली होती, मग मस्त हॉटेलमध्ये गेलो आणि असा रोटीन पनीरवरती ताव मारला की काय सांगू तुम्हाला. सगळ्यांची पोटं अगदी फुटायला आली होती. त्याच्यातनं वरनं अजून ही बिर्याणी पण मागवली. मग तर काय सगळे असे झोपायलाच आले होते त्या हॉटेलमध्ये. अजून यांचे काय मिटना म्हणून आलो खत्री बंधूकडं, आईस्क्रीम चांगली चोपडली आणि मग रात्री घरी आलो बघा.